Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील टपरीधारकांचं तात्काळ पुनर्वसन या मागणीसाठी शेवगाव शहर संघर्ष समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं उपोषण पाचव्या दिवशी खासदार निलेश लंके यांच्या मध्यस्थीनं मागे घेण्यात आलं. शेवगाव टपरीधारकांचं अतिक्रमण काढल्यानं टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली असल्यानं शेवगाव शहरातील टपरीधारक व टपरीवर काम करणारे हजारो युवक बेरोजगार झाले. टपरीधारकांच्या कुटुंबाची व्यवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळे शेवगावमधील कॉम्रेड संजय नांगरे व शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ व सर्व टपरीधारक गेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले होते. शेवगाव शहरात नगरपरिषद हद्दीमधील काही भूखंड, कोरोनेशन हॉल, जुने प्राथमिक आरोग्य केंद्र, पैठण रोड, जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा, इतर मागण्यांसाठी व शासकीय जागेबाबत वरिष्ठ कार्यालयामार्फत शासनाची मंजुरी मिळण्याकरता शासनाच्या प्रचलित नियम व कायद्यानुसार पाठपुरावा करण्यात येईल. शहरातील शासकीय भूखंड ताब्यात घेऊन या टपरीधारकांचे पुनर्वसन करू असं आश्वासन देऊन पत्र नगर परिषदेच्या मुख्याधिकारी घाडगे यांनी उपोषणकर्त्यांना दिलं. यावेळी खासदार निलेश लंके, मुख्याधिकारी विजया घाडगे, पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी देऊन उपोषण सोडलं. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.